तर पाहू शकता मित्रांनो, ही आहे आपली पंचगंगा तूर, जी की पूर्णपणे निब्बर झालेली आहे आणि जवळपास सोंगणीसुद्धा म्हणजे सोंगणीसाठी सुद्धा आलेली आहे. तर या तुरीची खासियत म्हणजे पाहू शकता, सध्याच्या टायमाला आपल्या ज्या अंकुर तूर म्हणजे चारू तूर आहे, शंभर गोल्ड तूर आहे, ह्या तुरी पूर्णपणे निब्बर झालेल्या नाहीत आणि त्यांचे फुलंसुद्धा पूर्णपणे अजून बसलेले नाहीत. पण जी आपली ही पंचगंगा सीड्स बियाण्याची तूर आहे, हिचे पूर्णपणे निब्बर झालेली आहे आणि तूर वाढलेलीसुद्धा आहे. तर खासियत अशी आहे की एका महिन्याने सोंगा सोंगण्यासाठी आंधी येते आणि त्याच्यासोबत जे धुईचा धुईमुळे जी आता तूर मार खात आहे, तरी या तुरीला धुईचा काहीही फटका बसत नाही. आणि आपण जास्तीत जास्त दोन फवारण्या तुरीला केलेल्या आहेत, म्हणजे दोनच फवारण्यामध्ये तूर ही आपल्याला अशी मस्तपैकी आलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला हिरवी असताना सुद्धा दाखवली आहे ती आणि आता सोंगणीसाठी सुद्धा आलेली आहे. पाहू शकता या तुरीची जी शेंग आहे ती एका शेंगामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, एका सोल्या म्हणजे एका शेंगामध्ये सहा सोल्या आहे. तुमच्यासमोर आता मी हे बघा, तर एक दाणा खाली पडलेला आहे आपला. हे बघा, हे पाच आहेत आणि एक खाली पडलेला आहे. म्हणजे एका सोल्यामध्ये आपल्याला म्हणजे एका शेंगामध्ये सहा सोले आहेत आणि पांढरी तूर आहे, ही लाल तूर नाही. अशा शेंगा या तुरीला लागलेल्या आहेत. कितीचा उतार येणार तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा एक अंदाज ॲव्हरेज कितीचा येईल हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तूर तर तुमच्या समोरच आहे, पाहू शकता तुम्ही तूर.
तर भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकी शेतकरी मित्रांना सुद्धा माहिती होऊन जाईल की पंचगंगा जी तूर आहे, आपला प्लॉट आहे, हा कापणीसाठी आलेला आहे.